जय शिवराय, हर हर महादेव. आज साप्ताहिक हनुमान चालीसा केंद्रामध्ये श्री संत जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचे प्रतिमा पूजन व त्यांच्या जीवनकार्याचा आढावा सांगण्यात आला. त्याचप्रमाणे हनुमान चालीसा, शिववंदना, पसायदान, श्री गणरायाची आरती उत्कृष्ट सर्वांच्या उपस्थितीमध्ये भक्तिभावामध्ये संपन्न झाली. या साप्ताहिक हनुमान चालीसा, पसायदान, शिववंदना या सर्व उपक्रमामध्ये असंख्य लहान मुलं या ठिकाणी सहभागी होत आहेत. जगतामध्ये आपल्याला आपल्या सनातन वैदिक हिंदू धर्माचा प्रचार व प्रसार करण्यासाठी व मुलांना संस्कार देण्यासाठी हा उपक्रम प्रत्येक मंदिरात चालू व्हावा असा सर्वांनाच मी या ठिकाणी छत्रपती शिवराय प्रतिष्ठानच्या वतीने आग्रह करीत आहोत. यापुढेही आपण अनेक ठिकाणी हा उपक्रम चालू करणार आहे. धन्यवाद. जय शिवराय.
प्रतिमा पूजन करून त्यांच्याविषयी आपण काही मार्गदर्शन केलं, त्यांना जमत ते करू शकतो आपण, हा. त्याचप्रमाणे आज संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी आहे. हे संताजी जगनाडे महाराज कोण होते? हे आपल्या संत परंपरेमधील एक महान असे संत होते. हे संत संत तुकाराम महाराज यांचे शिष्य होते. त्यांच्या तुकाराम गाथेतील सर्व अभंग लिहिण्याचं काम या जगनाडे महाराजांनी केलं. यांच्या आईचं नाव होतं माथाबाई, वडिलांचं नाव होतं विठोबा. यांचं घराणं हे तेली समाजाचं, म्हणजे तेली समाजातील हे संत पुरुष होते.